इकडे ज्या झोपड्या आहेत त्या फार जुन्या व जीर्ण झाल्या आहेत. काही घरांना तर तडे गेले आहेत. तर ह्या पात्र झोपडीधारकांना सदनिका लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावात. येथील रहिवाशांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने प्रचंड हाल होत आहेत. सुभाषनगर ह्या ठिकाणी सुरळीत व नियमित पाणी पुरवठा होण्याकरता मी सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलेला नाही. सत्यदर्शन सोसायटी त्रिधा शाळा ते पश्चिम द्रुतगती महामार्गाला जोडणारा 44 फूट विकास नियोजन रस्ता बनविण्याकरता सुधार समिती व महानगरपालिकेने प्रस्ताव मंजूर करून सदर रस्त्याकरता लागणारी खाजगी जमीन संपादित करण्याकरता महानगरपालिकेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती केली होती, परंतु आज गायत त्यांच्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. तेव्हा रस्त्याकरता खाजगी जमीन संपादित करण्याबाबत कार्यवाही व्हावी अशी मी सरकारला विनंती करीत आहे. डिलाइट गॅलेक्सी बार वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करीत आहे व सदर रस्त्याच्या रुंदीकरणाची वारंवार मागणी करूनही अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही.
मॅडम, ते कालिदास कोळंबकर मागतायत बीजेपीमध्ये कोणाच्या
एश विभागाच्या हद्दीमध्ये एकही हिंदू स्मशानभूमी नाही. त्यामुळे गौतमनगर, पासपोली, जयभीमनगर, फिल्टरपाडा, आरे कॉलनी मधील आदिवासी पाडे यांना के पूर्व विभागातील सागबाग स्मशानभूमी येथे 5 ते 6 किलोमीटर अंतर पार करून जावे लागत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील व आपल्या मतदारसंघातील विविध प्रश्न व अडचणी या प्रस्तावाद्वारे आम्ही सर्व सदस्य आपल्यासमोर मांडत असतो. राज्यातील आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला असणे आणि अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील जे कामगार हॉस्पिटल आहे तिथे सध्या फक्त OPD सुविधा कामगारांना देण्यात येते, परंतु सदर हॉस्पिटल फुल फ्लेज कधी सुरू होणार? माझ्या कामगार बांधवांना सर्व सोयी सुविधायुक्त कामगार हॉस्पिटल कधीपर्यंत मिळणार आहे? याकरता मला असं वाटतं की शासनाने खूप मोठा विचार किंवा मी प्रथमतः म्हणजे गेल्या हिवाळी अधिवेशनातही माझा हा विषय होता की कामगार हॉस्पिटल फुल फ्लेज सुरू झालं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझ्या मतदारसंघातील जो आहे तो प्रभाग क्रमांक 81 मधील नगर भूमापन क्रमांक 242 गुंदवली हा जो भूखंड आहे हा मैदानाकरता राखीव आहे, पण ह्या राखीव भूखंडावर आता विकास प्रकल्पामध्ये 126 झोपड्या बाधित झाल्या आहेत आणि या बाधित झोपड्यांमध्ये 34 झोपड्या या पात्र ठरल्या आहेत. अन्य झोपडीधारकांचे कागदपत्रे पडताळणी काम अद्याप सुरू आहे.
मॅडम, आता यांनी जाधव एकट्याच राहतायत महिला, त्यांना मध्ये देऊन टाकू.
जे पात्र ठरले आहेत त्या झोपडीधारकांना PAP प्रकल्प बाधित सदनिका उपलब्ध होणे फार गरजेचे आहे.
विषय संपला. त्या आशिष जयस्वाल आहेत का? सगळ्यात दिसत नाही.
या संदर्भात मुंबई महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त मालमत्ता यांनी दिनांक 19/7/2023 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी SRA यांना कळविले आहे.
ठीक आहे, आता देवेंद्र भुयार ते मागतायत.
वास्तविक याबाबत कार्यवाही होणे फार गरजेचे होते, परंतु आजतागायत बाधित पात्र झोपडीधारकांना PAPच्या माध्यमातून सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत. याबाबत शासनाने तातडीने संबंधित अधिकारी किंवा संबंधित जे असतील त्या सर्वांना आपल्या स्तरावर आदेश द्यावे, कारण इकडे ज्या झोपड्या आहेत त्या फार जुन्या व जीर्ण झाल्या आहेत. काही घरांना तर तडे गेले आहेत. तर ह्या पात्र झोपडीधारकांना सदनिका लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावात ही माझी शासनास विनंती आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझ्या विभागामध्ये जो आहे तो सुभाषनगर, जिकडे MIDCतील सुभाषनगर आहे तिथे फार मोठी झोपडपट्टी आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून पिण्याचा पाण्याचा जटिल प्रश्न प्रलंबित आहे.
एकच लेडीज राहिल्या, एक लेडीज राहिल्या, त्या लेडीज उरकून घे, लेडीज करून घेऊ नका. अपक्ष आहे, अपक्ष आहे तर अपक्ष लेडीज घेतो, मग अपक्ष उरकून मग
येथील रहिवाशांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने प्रचंड हाल होत आहेत. सुभाषनगर ह्या ठिकाणी सुरळीत व नियमित पाणी पुरवठा होण्याकरता मी सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलेला नाही. तर माझी शासनास विनंती आहे की पाण्याची निकड लक्षात घेऊन तात्काळ सुभाषनगर येथे पिण्याच्या पाण्याचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यात यावा. माझ्या अंधेरी विधानसभा मतदारसंघात मालपा डोंगरी नंबर 3 सत्यदर्शन सोसायटी त्रिधा शाळा ते पश्चिम द्रुतगती महामार्गाला जोडणारा 44 फूट विकास नियोजन रस्ता बनविण्याकरता सुधार समिती व महानगरपालिकेने प्रस्ताव मंजूर करून सदर रस्त्याकरता लागणारी खाजगी जमीन संपादित करण्याकरता महानगरपालिकेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती केली होती, परंतु आज गायत त्यांच्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. तेव्हा रस्त्याकरता खाजगी जमीन संपादित करण्याबाबत कार्यवाही व्हावी अशी मी सरकारला विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अंधेरी पूर्व विधानसभेमध्ये NS Phadke मार्ग ते मार्गावर मुंबई महानगरपालिकेतर्फे उड्डाणपूल उभारण्यात आलेले आहे. सदर पुलाखाली पोलीस चौकीकरता जागा मिळावी याकरता मी सातत्याने पाठपुरावा केला आहे. माझ्या विभागात सहार वाहतूक पोलीस चौकी तोडण्यात आली असून व दुसरी पोलीस चौकीही ती पण रस्ता रुंदीकरणात गेलेली आहे. त्यामुळे या दोन्ही पोलीस चौक्यांकरता मी या उड्डाण पुलाखाली मोकळ्या जागेची मागणी केलेली आहे. या उड्डाण पुलाखाली सहार वाहतूक पोलीस चौकी व पोलीस चौकी याकरता जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याबाबत निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु अद्याप निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली नाही, ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील महाकाली गुंफा रोड जिजामाता मार्ग या रस्त्याचे रुंदीकरण करणे तसेच अंधेरी कुर्ला रस्त्यावरील युनियन बँक शेजारील राधिका निवास येथील 7 ते 8 दुकाने मुख्य रस्त्याच्या रस्त्या रेषेमध्ये व पश्चिम द्रुतगती महामार्ग व अंधेरी कुर्ला मार्गाच्या वळणावर डिलाइट गॅलेक्सी बार वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करीत आहे व सदर रस्त्याच्या रुंदीकरणाची वारंवार मागणी करूनही अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही.
मॅडम, ते कालिदास कोळंबकर मागतायत संधी. बीजेपी मध्ये ते म्हणतायत मला
अध्यक्ष महोदय, माझ्या अंधेरी विधानसभा मतदारसंघात एश विभागाच्या हद्दीमध्ये एकही हिंदू स्मशानभूमी नाही. त्यामुळे गौतमनगर, पासपोली, जयभीमनगर, फिल्टरपाडा, आरे कॉलनी मधील आदिवासी पाडे यांना के पूर्व विभागातील सागबाग स्मशानभूमी येथे 5 ते 6 किलोमीटर अंतर पार करून जावे लागत आहे. आरे दुग्ध वसाहतील मधील परजापूर नगर भूमापन क्रमांक 12 या भूखंडावर प्रारूप विकास आराखडा 2034 मध्ये हिंदू स्मशानभूमीचे आरक्षण राखीव करण्याकरता तत्कालीन सहाय्यक आयुक्त एस विभाग यांच्याकडे मी पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्र मुख्य अभियंता विकास नियोजन यांच्याकडे कार्यवाहीसाठी पाठवले असल्याचे मला समजते. परंतु बृहन्मुंबई महानगरपालिकेने मंजूर केलेल्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये सदर स्मशानभूमीचे आरक्षण दिलेले नाही. तरी सदर स्मशानभूमीसाठी भूखंड आरक्षित करून भूखंडावर हिंदू स्मशानभूमी बांधण्यात यावी याकरता मी सरकारला विनंती करीत आहे. माझा शेवटचा एक मुद्दा आहे की राज्यात जमीन मोजणीची 94,000 प्रकरणे प्रलंबित आहे. उपअधीक्षक भूमी अभिलेख गट ब 431 पदांपैकी 119 पदे रिक्त आहेत. महसूल विभागातील MPSC मधून भरली जाणारी 500 पदे रिक्त आहेत. उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार पदांची राज्यसेवा 2024 जाहिरातीत 100% भरती झाली पाहिजे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की ही परीक्षा लवकरात लवकर घेण्यात यावी, कारण ही जी परीक्षा होणार आहे त्याचा अभ्यासक्रम हा जुना आहे आणि जानेवारी महिन्यात ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि 28 एप्रिल 2024 रोजी पूर्व परीक्षा होणार आहे. तर माझी शासनास एवढीच विनंती आहे की ह्या जागांची 1500 जागांची जाहिरात लवकरात लवकर काढावी. धन्यवाद. मला बोलायला दिल्याबद्दल आपले शतशः आभार.